नमस्कार दर्शक हो, Jay Shriram Bharat News पंधरा बारामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पंढरीत आषाढी वारी कालावधीत मांस विक्रीला बंदी, तर मद्य विक्रेत्यांची चांदी. पंढरपूर शहरात आषाढी वारी कालावधीमध्ये मांस विक्रीला बंदी घातली आहे. मात्र अवैध मद्य विक्रेत्यांची चांदी असल्याचे चित्र दिसून येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पंढरपूर येथे आषाढी वारी कालावधीमध्ये मांस विक्रीला बंदी घातल्याचे आदेश उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिलेले असून त्याची अंमलबजावणी होत असल्याचे दिसून येत आहे. मात्र पंढरपूरच्या पंचक्रोशीत दोनशेपेक्षा अधिक ठिकाणी अवैध मद्यविक्रेत्यांची चांदी असल्याचे दिसून येत आहे. याबाबत संबंधित उत्पादन शुल्क विभागातील पोलीस अधीक्षकांनी कारवाई करणे आवश्यक असताना मूग गिळून गप्प बसले आहेत. त्यामुळे वारकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. अशा चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Jay Shriram Bharat News पंधरा बारा चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा.